लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत जिल्हा परिषद गटातील 4 आणि पंचायत समिती गटातील 8 असे महायुतीतील शिवसेना 11 व भाजप 1 या विजयी उमेदवारांचे मनपूर्वक अभिनंदन आमदार किरण भैया शेठ सामंत यांनी केले. नुकत्याच पार पडलेल्या लांजा कुवे नगरपंचायत निवडणुकीतील सत्तेच्या बाजूचा यशस्वी निकाल आणि आताचा लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील 100% यशस्वी विजयी निकाल हेच दाखवून देतो की राजापूर लांजा साखरपा या विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचे लाडके आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या दूरदृष्टीच्या विकासात्मक कामांची जनतेकडून मिळालेली ही पोचपावती आहे. सक्षम, दूरदृष्टीच्या विचारातून दर्जेदार विकासाचे ध्येय असणारे, कार्यक्षम, कार्यतत्पर आणि सामान्य माणसासाठी एकच कॉल, प्रॉब्लेम सॉल्व्ह आणि विरोधकांनाही विश्वासात घेऊन आपला बहुमूल्य वेळ देऊन त्यांच्या अडचणी दूर करणारे आणि भाषणांपेक्षा विकासाचं कामाचं बोला असं कणखर नेतृत्व म्हणजेच किरण उर्फ भैया सामंत. यावेळी लांजा तालुक्यात 100% शिवसेना भाजप युतीची सत्ता आली आहे. निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. आसगे जिल्हा परिषद गटातून मनीषा गणेश लाखण, साटवली पंचायत समिती गणातून शिवसेनेचे आदेश आंबोळकर, साटवली जिल्हा परिषद गटातून लीला घडशी विजयी, तर वाकेड पंचायत समिती गटातून शिवसेनेच्या रसिका मेस्त्री, भांबेड जिल्हा परिषद गटातून विनीता गांगड, भांबेड पंचायत समिती गटातून भाजपचे शैलेश खामकर, प्रभानवल्ली पंचायत समिती गटातून शिवसेनेचे उमेश पत्की विजयी, तर गवाणी जिल्हा परिषदसाठी संतोष रेवाळे व पंचायत समितीसाठी दीपाली दळवी, तसेच खानवली पंचायत समिती गटातून यशवंत वाकडे विजयी झाले आहेत. तर आसगी गटात मानसी आंबेकर व साक्षी चव्हाण विजयी झाले आहेत. सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे जिल्हाभरातून अभिनंदन केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.